एकीकडे सांगतायत मला इकडे प्रवेश करायचा आहे, अशी दुटप्पी धोरण भूमिका ते का घेतायत? ते ज्येष्ठ नेते आहेत, खरं म्हणजे मोठे आहेत ते, त्यांनी एवढे पदं भोगलेले आहेत, तीस वर्ष आमदार राहिलेले आहेत, पण अशा पद्धतीने जे आज बोलतायत ते बघून तर सगळ्या महाराष्ट्रात मला इतकं आश्चर्य वाटतंय.
भाऊ भाऊ
म्हणजे घरामध्ये सगळी पदं पाहिजे. त्यांचं त्यांचं काय झालंय, त्यांच्या परिवारामध्ये सगळे पक्ष पाहिजे आणि सगळे पदही पाहिजेत.
काय पाहिजे त्यांना आता? भाऊ असं
त्यांना त्यांना राष्ट्रवादीमधून मुलीला तिकडे उभं करायचं आहे, आमदार करायचं आहे, सरकार चुकून माकून येईल असं म्हणतायत, मग तिकडे मंत्री ती झाली पाहिजे. इकडे सुनबाईंना त्या ठिकाणी मी म्हणे मी त्यांना निवडून आणलं, मी त्यांचा प्रचार केला. अहो तुम्ही राष्ट्रवादीचे आमदार आहात आणि इकडे म्हणतात मी त्यांचा प्रचार जोरात केला. आता मुलीला म्हणतात ती स्वतंत्र आहे, ती निवडून आली तर मग मी काय करू? म्हणजे मला वाटतं हा दुटप्पी भूमिका आता जास्त वेळ चालणार नाही आणि आमच्याकडे तर अजिबात चालणार नाही. पण आता ते जर म्हणतायत की माझा प्रवेश झालेला आहे तर त्यांनी तो फोटो दाखवावे, आणावं, वरिष्ठांना आम्हाला आदेश करायला सांगावे की घेतलाय त्यांना, आम्ही घेऊ ना.
भाऊ काल काल अमित
आम्ही कोण, आम्ही काय पक्षापेक्षा मोठा आहोत का?
काल.